मित्रांनो, मुंबई बिंजोरला एक जोडीची खूप चर्चा आहे, ती म्हणजे गोलेलीकरांचा घरचा साज टिटवी आणि पक्ष. आणि समोर तुम्ही बघू शकता आता गुलालाचा मानकरी झालेला आहे टिटवी. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज एक महत्त्वपूर्ण गाडी बघायला भेटली आम्हाला, याच्यामध्ये आपला महेश पाटील यांचा देवा आणि आपली टिटवी.
हो,
सांगा ना आजचं नियोजन कसं काय झालं?
नियोजन असं काय नाही, घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे आणि आमचे. नियोजन तर ही गाडी पळालेलीच आहे 2-3 वेळा, एकदाच फक्त गुलाल पडला, ते बी बैलाची तब्येत बरी नव्हती तेव्हा स्टार्टिंगला, सीझन स्टार्टला. त्याच्यानंतर दोन्ही गुलालातच आहे आम्ही. आणि आजची गाडी मैत्रीपूर्व झाली आमची, नेवालीवाले आहेत आपले, ते पण आमचे म्हणजे चांगले संबंध आहेत आमचे त्यांचे, आम्ही मैत्रीपूर्व गाडी खेळलो.
आज या उसाटण्याचं मैदान म्हणजे आपला जसं पुसेगावचा हिंदकेसरी मैदान, जसं या उसाटण्याची पण तशी ख्याती आहे, काय सांगाल?
उसाटण्याचं मैदान म्हणजे उसाटण्याच्या मैदानात आम्ही एकतर घरची गाडीचं नियोजन करतो, नाही तर एकतर चांगला बैल कुठला तरी टॉपचा घालायचा करतो. कारण असं साधा नियोजन करून येत नाही मी उसाटण्याच्या अड्ड्यात, कारण चांगली बैलं पण आलेली असतात आणि अड्डा चांगला भरलेला असतो म्हणून.
आज गाडीवर विशेष ड्रायव्हर बोलून कोण होता?
ड्रायव्हर म्हणजे आमचं पहिल्यापासून गणपत ड्रायव्हर, गणपतदा आणि टिटवी ही जोडीच आहे, म्हणजे आमची एक नंबरची जोडी आहे, म्हणून आम्ही आमचा ड्रायव्हर तोच. आणि आमचा एक कुणाल ड्रायव्हर म्हणून असतो, कुणाल ड्रायव्हर तर आम्हाला जाम सपोर्ट सगळ्या गोष्टीत, तोही आमच्यासोबतच असतो दरवेळी, तोही आमची घरची गाडी हाकलतो.
सुट्टीविषयी सांगा ना, कशी काय झाली सुट्टी?
सुट्टी आमचे केशदा असतात, निलेशदा असतात खंबालपाड्याचे, ते सुट्टी मेकर आहेत आमचे, आमच्या बैलाची सुट्टी करतात. आणि बैल सुट्टीला एकदम शांत आहे, असं काय नाही मार्का वगैरे.
आणि जी गाडी पळाली, मला वाटतं गाडीला खूप गती लागली होती.
हो
चारी जी बैला होती ना, खूप कौतुकास्पद म्हणजे बैला होती, कारण ती बैला पण खूप चांगली आहेत.
हो हो, चारही बैल पळणारी बैल होती आणि अशी गाडीचा कोण अंदाजा लावू नाही शकत की हीच गाडी होईल तीच गाडी होईल.
त्या बैलांविषयी काय बोलाल, दोन्ही बैलांविषयी?
ही चुरसची म्हणजे आटाकाटीत होणारी गाडी होती, म्हणून कोणी अड्ड्यात अंदाजात नाही लावला कुठली गाडी होईल का हीच होईल, असं वन सायडेड कुठलीच गाडी नव्हती दोन्हीपैकी.
आपला मुंबई बिंजोरचा खेळ खूप आता अतिउत्तम म्हणजे चांगलाच चाललेला आहे, काय बोलाल?
हो, मुंबईचा खेळ म्हणजे सगळे आता मैत्रीपूर्वक खेळायला लागल्यात. ही पहिली गोष्ट म्हणजे पहिल्यांदा सुधार आली आहे की पहिल्यात पण पळतात आणि मैत्रीपूर्व पण. आता हे एक शिंगीवाले नेवाळीचे हे आमच्या पहिल्यात पण पळालेलो आम्ही आणि आज शर्यत पण झाली आमची, म्हणजे आमची मैत्रीपूर्व आहे, असं काहीच नाही.
आणि पुढे पण पायऱ्यात दिसाल
आणि पुढे पुढे पण आमचा पहिल्यात असणारच 100%.
नक्कीच ना. हे जो आपलं नियोजन करतोय ना माणूस, कुठेतरी आपल्या बैलाला गुलालासाठी म्हणजे एक पात्र कसं होईल, तर मी बघतो ना प्रत्येक अड्ड्यामध्ये टिटवी हा गुलालातच असतोय.
हो हो, नाही आमचं म्हणजे मागच्या सीझनला आम्ही स्टार्टिंगला बैलाची जरा तब्येत बिघडलेली, आम्हाला पण समजून नाही आलेलं बैलाचं काय झालं आहे. पण मागचा सीझन आम्ही स्टार्टिंगला सगळ्या शर्ती हरलो, पण एंडिंगला एकही शर्यत हरलो नाही. जेवढ्या पण टॉपच्या गाड्या होत्या सगळ्या अंतरात मारल्या आम्ही तेव्हा. आणि आता पण तेच चालूच आहे, त्यांनी ठेवलेलंच आहे चालू. बैलांनी म्हणजे आम्हाला कधी निराश नाही केला, चुरसची शर्यत असू दे, कसली शर्यत असू दे, बैलाने आम्हाला साथ दिलेलीच आहे. आणि असं बैल येतो, आज हार आहे उद्या जीत आहे, या खेळात कोणच नाही, कधी कोणाचंही काही होऊ शकतं.
आणि बॅनरवर मी बघतो डबल हिंद केसरी टिटवी, काय बोलत
हां, डबल हिंदकेसरी म्हणजे आम्ही जास्त लावत नाही, फक्त आम्ही पेडगावला पहिल्यांदा आदत चॅम्पियन म्हणून झाला, 600 गाड्या पहिल्यांदा हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा झाली तेव्हा आमचा बैल तेव्हा घरची गाडी कोणाचीच नव्हते अड्ड्यात त्या फायनलला. तेव्हा घरची गाडी आमची फायनलला होती पेटगावला आणि तेव्हा पहिल्यांदा टिटवी घाटावर पळालेला. आणि मुंबईमध्ये तो फाकायचा वासरू होता आदातमध्ये, चालता पण येत नव्हतं, बैलाच्या पायात पाय गुतायचे आणि डायरेक्ट त्यांनी हिंदकेसरीचा किताब मिळवून दिला. त्याच्यानंतर आता आम्ही या सीझनला हिंदकेसरी पेटगावचा झाला, तिथं आमचा पहिरा लोकांना म्हणजे आश्चर्य करून देणारा होता, कारण अख्खा सीझन मागचा सीझन आम्ही विरुद्ध विरुद्ध पळालो सरपंच DSPचा आणि ती एकत्र गाडी आणली आम्ही आणि आम्ही नंबरात बसलो तिथे, गुलाल झाला.
आणि गुलाल झाला. आता खूप मोठा मैदान येते पुसेगावचा. आता तुम्ही आज गाडी पळवली, आता बाकी 2च दिवस उरल्यात, मग काय नियोजन असणार का?
हो नाही, पुसेगावचं नियोजन नाही आहे बैलाचा. बैलाला जरा आता मार लागला म्हणून पुसेगावचं नियोजन आम्ही नाही केलं. आता केलेला पण आमचा तल्यात मिळत होतं जायचं नाही जायचं म्हणून नाही, आता बैल इथेच खालतीच आहे आता.
आता या सीझनला त्याच्यासोबत पळालेले काही बैलांची नावं सांगा ना.
या सीझनला म्हणजे देवा पळाला पहिली, अजून आहेत सगळी पण अशी टॉपची बैल आहेत. सूर्या झाला नेरेवाल्यांचा, ती चांगली पळते. दावडीचा शंभू झाला, ती गाडी चांगली पळते आमची. म्हणजे आमच्या अशा कोणाचंच नाही, आम्ही ना असे बैल आहेत ना कुठलाच आता ह्याच्यात ना एक नंबरचे बैल हे नाही केले आम्ही. देवा झाला एक नंबरचाच बैल येत होता, पण आम्ही लवकर कुठला एक नंबरचा बैल टाकून मोठ्या गाड्या नाही. पण ह्या जे 2 नंबरची बैल आहेत, जी वासरं आहेत, वासरं टाकून आम्ही हिंमत केली मोठ्या मोठ्या गाड्यांवर, असं झालं आमचं.
मग कुठं ना कुठं जर ती गाडी गुलालात राहिली तर तो वासरू पण चर्चेत येतो.
वासरू चर्चेचेच असतात ते, फक्त त्यांना बैल पुरणारा नसतो. जेव्हा हा आणि ती वासरू पळतात तर 100% ती गाडीच पळते.
आता पुढचे काही नियोजन आता?
पुढचे आहेत नियोजन, चांगले नियोजन आहेत. आणि नियोजनाचं कसं आहे, आम्ही सगळी मुलं करतो, एक जण कोण करत नाही, सगळी मुलं असतात. सगळ्या मुलांचा डिसिजन घेतला जातो रात्री की काय करायचं. मग त्याच्यानंतर तो मुलांचा डिसिजन, नंतर नानाचा डिसिजन असतो की नाना काय बोलतो, भरत नाना काय बोलतो, आमचं सुनील नाना काय बोलतो. सुनील नाना जे बोलेल तीच मुलं करणार, असं आहे आमचं.
लवकरच प्रेक्षकांना सुनील नानांना बोलताना बघायचं आहे चॅनलवरती.
नाना आमचे जरा कमी बोलतात, पण एकदाच बोलतात, पण चांगलं बोलतात, असं आहे आमचं नानाचं.
आपले महेश शेठबद्दल काय बोलाल?
महेश शेठ म्हणजे आमचे घरचे संबंध नानांनी त्यांचे. आणि पहिल्यापासनं जेव्हा शंभू उतरवलेला त्यांनी, गरुडा आणि हा आता देवा, ही आम्ही गाडी पळवली. आणि शंभू आणि टिटवीची गाडी अजून पण अपराजित आहे मुंबईमध्ये तरी. आणि गाडी अंतरात झालेली, असं हे नाही की कोणती सुतात झाली आहे गाडी, काय अंतरातच गाडी मारलेली आहे ती गाडी.
मला वाटतं पाटगावच्या मैदानामध्ये मी स्वतः शूट पण केलेली ती गाडी, खूप अंतरात आलेली.
हो हो, तो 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 एक अंतर सगळ्यांना आश्चर्यदायक होता की एवढा अंतर कसा पडू शकतो दोन टॉपच्या गाड्यांमध्ये. तर आम्ही पहिल्यांदा तेव्हा पण बघितलं की टिटवीचा स्पीड आणि शंभूचा, ती नरमादी जोडी आहे, ती एकदा जुळून आली ना, आणि आमचं पण आहे, एकदाच आम्ही जुळून आणतो आणि धमाके करतो, असं आहे.
नक्कीच. आणि मला वाटतं या सीझनला जेव्हा आपला मैदान गाजवतो टिटवी, काय कौतुकात बोलाल त्याच्या?
हां, कौतुक म्हणजे बैलांनी सगळ्यात गेलंय, सगळ्या आम्हाला जेवढ्या गाड्या मारायच्या होत्या तेवढ्या मारून दिल्या, सगळं त्याने चांगलं चालू आहे. आणि बैलाच्या काय अपेक्षा नाही, आज हार आहे तर उद्या जीतच आहे. त्याने कधी असं गुलाल सोडला नाही आमचा, आम्हाला गुलालातच ठेवला आहे.
आजचा हा मैदानाचं नियोजन खूप चांगला झाला, प्रवीण दादानी केला, काय बोलाल?
हो, प्रवीण दादा वगैरे ते पण आम्ही एकत्र पहिला एकच ग्रुप आहेत आमचे. प्रवीण दादा वगैरे उसाटण्यावाले आम्ही एकत्रच असायचो. पहिला टिटवी त्यांच्या सोन्यामध्ये पळायचा जेव्हा लहान होता तेव्हा पण गाडी उसाटण्यामध्ये पहिल्यांदा पळवलेली बिंजोडला आम्ही, ती गाडी चांगली पळालेली. मग प्रवीणदाचं वगैरे आणि नियोजन चांगलं आहे, असं नाही की कोणाचं छोट्या गाड्या असू दे मोठ्या गाड्या असू दे, सगळ्यांना एकसाथ घेतलेलं आहे त्यांनी आणि लवकरात लवकर अड्डा संपवायचा ते लोक ट्राय करतात.
खूप साऱ्या गाड्या होत्या. मी बघतो ना काही गाड्या राहतात, पण कुठेतरी आपल्या मुंबईमध्ये गाडा मालकाची संख्या वाढलेली आहे.
आता सगळ्यांकडे वासरं आहेत, वासरं जो तो होतोय नवीन वासरू घेतोय आणि येतोय, असं काही नाही वाईट नाही आहे हा शॉक, हा शॉक चांगलाच आहे, पण या शॉकमध्ये एक आदत होऊन जाते. आता आमचं कसं आहे, या बैलावर सगळ्यांचा जीव आहे, पक्षावर जीव आहे, याच्यावर जीव आहे. मग हा कधी गेला ना सगळी कामं वगैरे त्यांची जेवढी असतील ती सकाळी तापटून वगैरे दुपारपर्यंत अड्ड्यात असतील सगळी पोरं, एकही पोरं आणि सगळी पोरं आमची कामाला आहेत. असं एकही नाही की घरात बसून असेल की काहीच नाही करत, सगळी कामाला आहेत, त्याच्यानंतर सगळं काम करून बैलांचं करायला येतात.
आपला 31चा मैदान येतंय, किशोर आनंद पाटील तात्या स्वर्गीय, त्यांच्या नावाने मैदान येतंय, तर लोकांना बघायला आवडेल टिटवी तिथे पलताना.
हो हो, 100% तिथे टिटवी पळणारच आहे 31ला. आता थोडे दिवस आम्ही आराम देऊ, जरा बैलाला मार लागला आता जरासा याला सुतावर जरा लोक आडवे आले म्हणून मार लागला बैलाला, त्या लोकांना पण मार लागलाय, आपल्याला त्याही वाईट वाटतं, पण आपल्या बैलालाही त्यांच्यामुळे मार लागला असं झालंय, दोघांमुळे दोघांचं झालं नुकसान. आता बघू जरा, कारण बैलाला जरा जास्त जखम आहे, आम्ही विचार करू काय बैल फिट असला आम्हाला वाटला फ्रेश आहे तर आम्ही काढू त्या दिवशी.
चालेल, खूप खूप अभिनंदन, चांगला गुलाल घेतला आणि पक्ष पण गेलाय पलाला.
हो, आता पक्षात आता आम्ही तिकडेच चालू घाई गडबडीत, म्हणून नानाचं वगैरे कोण भेटले नाही तुम्हाला, सगळं पक्षासोबतच आहेत आता.
चालेल, पक्षाला पण शुभेच्छा माझ्या चॅनल.
ठीक आहे, धन्यवाद.